तर नमस्कार ताईंनो, तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ लास्टपर्यंत बघायचा ताईंनो. तुमची ई के वाय सी झाली आहे का नाही फक्त तुम्ही दोन मिनिटात चेक करू शकता ताईंनो. ओके, तर ती कशी चेक करायची यासाठी ताईंनो आपण व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरू करूया. ओके, तर त्यासाठी ताईंनो सर्वात पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, आपली जी काय Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in त्या वेबसाईटवरती जायचे ताईंनो. जसे की तुम्ही के वाय सी करायला जात असता. ओके, तर तिथे तुम्हाला असं एक प्रकारचं बॅनर बघायला भेटतं, जसं की तुम्ही के वाय सी करायला जाता त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचे. क्लिक केल्यानंतर ताईंनो अशा प्रकारचा तुम्हाला समोर इंटरफेस येत असतो. नंतर तुम्ही काय करता ताईंनो, तुम्ही इथं जसं की तुमचा आधार नंबर टाकता, बघू शकता तुम्ही इथं आधार नंबर तुमचा टाकलेला असतो आणि हा कॅपचा तुम्हाला काय करायचा असतो की ते इथं इथं फिल करायचा असतो. तुम्ही फिल करता, फिल केल्यानंतर ताईंनो तुम्हाला खाली एक ऑप्शन बघायला भेटतं बघा, मी सहमत आहे का. ओके, हे मी सहमत आहे का हे ऑप्शन बघायला भेटतं, त्याच्यावर तुम्ही क्लिक करता आणि खाली सबमिटवाल्या ऑप्शनवरती क्लिक करता. ताईंनो आता एवढी तुम्ही प्रोसेस करता आणि नंतर तुम्ही इथं जशी प्रोसेस करा ना त्याचा तुमच्यासमोर कसा असा अशा प्रकारचा जर इंटरफेस आला ताईंनो. ओके, अशा प्रकारचा इंटरफेस जर काय ताईंनो तुमच्यासमोर आला, अशी एक वॉर्निंग आली, या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तर ही शंभर टक्के सक्सेस झालेली आहे ताईंनो. आणि तुम्हाला इथं घाबरून जायची गरज नाही की तुमची ई के वाय सी कंप्लीट झालेली आहे ताईंनो. तर ताईंनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for the watching.